महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हिंदू खाटीक आर्थिक विकास महामंडळ मंजूर केल्याबद्दल पंढरपूर हिंदू खाटीक समाजाच्या वतीने महायुती सरकारचे आभार व्यक्त करण्यासाठी महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री विठ्ठल रुक्मिणी परिसरामध्ये भाविक भक्तांना पेढे वाटून आनंद उत्सव साजरा करताना पंढरपूर हिंदू खाटीक समाजाचे अध्यक्ष श्री कालिदास शरद जवारे, श्री राहुल आनंद कोथमिरे, श्री राहुल रामभाऊ खडके, बाबा जवारे, नितीन कांबळे, भीमराव कातवटे, ऋषी ताटे, गणेश कातवटे, शामराव बेद्रे, सुनील खडके, पांडुलाल कलाल, पिंटू कलाल, अमोल क्षीरसागर, आकाश आदमाने, नागेश गायकवाड, ज्ञानेश्वर जवारे या सर्वांनी महायुती सरकारचे आभार व्यक्त करण्यासाठी पेढे वाटून आनंद उत्सव साजरा केला.
हिंदू खाटीक समाज पंढरपूर यांच्या वतीने महायुती सरकारचे आम्ही मनापासून धन्यवाद मानत आहे. आमची वर्षानुवर्षे रखडलेली हिंदू खाटीक मागा मागासवर्ग हिंदू खाटीक आर्थिक विकास महामंडळाची मागणी पूर्ण केल्याबद्दल आम्ही महायुती सरकारचे मनापासून धन्यवाद, आभार मानत.